Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज शहरात दहशत माजवण्याच्या उद्देशाने हत्यार बाळगणाऱ्या एका आरोपीला मिरज शहर पोलिसांनी कोयत्यासह ताब्यात घेतले असून त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून विशेष दक्षता घेतली जात असून त्याच अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली आहे. मिरज विभागाचे माननीय पोलीस अधीक्षक तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक मिरज विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारवाईचे सत्र सुरू असताना दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी पोलीस उपनिरीक्षक प्रशांत पाटील यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती. त्या माहितीनुसार सांगली मिरज रस्त्यावरील परिसरात संशयित इसम कोयत्यासारखे धारदार शस्त्र बाळगून नागरिकांमध्ये दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने फिरत असल्याचे निदर्शनास आले. ही माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक प्रशांत पाटील यांनी आपल्या सहकाऱ्यांसह तात्काळ कारवाई करत संशयित इसमास ताब्यात घेतले. तपासादरम्यान त्याच्याकडून कोयता जप्त करण्यात आला असून सदर आरोपी विरोधात मिरज शहर पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 142, 37(1), 3, 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांकडून सुरू आहे. मिरज शहरात कोणत्याही प्रकारची दहशत निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन कठोर भूमिका घेत असून नागरिकांनी कुठेही संशयास्पद हालचाली आढळल्यास तात्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असे आवाहनही पोलिसांकडून करण्यात आले आहे.